कांस्य पदक हे स महाराष्ट्रातील राधानगरी तालुक्यात कुसाळे यांनी मिळवलं. या तालुक्यातील म- आमदार आणि त्यांचे जवळचे मित्र असणारे आपल्यावर बोलण्यात आहेत. काय वाटतंय आपल्याला की स्वप्नीलनं आज क- कांस्य पदक मिळवलं?
संपूर्ण देशाला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम राधानगरी तालुक्यातील कांबळवाडीतील स्वप्नील कुसाळे यांनी केले. खरं तर संपूर्ण राधानगरीवासियांच्या अभि आ- ऊर आज अभिनंद अभिमानानं भरून येईल अशा पद्धतीचं एक आजचाच क्षण आहे. अतिशय कष्टातून, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून वडिलांचं प्रचंड मोठं त्याच्या पाठीमागे असणारं पाठबळ आणि त्याची प्रचंड जिद्द आणि कष्ट या जोरावरती संपूर्ण भारताचं नाव उज्ज्वल करण्याचं काम स्वप्नीलनं केले. मनापासून त्याला खूप खूप अभिनंदन. आजचा दिवस राधानगरीच्या कर्तृत्वाचा सुगंध संपूर्ण जगभर पसरवण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या स्वप्नील कुसाळेचा आहे आणि त्याचं अभिनंदन आणि त्याच्या अभिनंदनाबरोबर आम्हा सगळ्यांनासुद्धा खूप त्याचा आनंद होतो आहे.
अ, महा- महाराष्ट्राला हा भूषण आहे. बहात्तर वर्षानं महाराष्ट्रात आणि देशामध्ये हे वैयक्तिक पदक मिळवलं आहे. याचं आपण स्वागत कसं करणार आहे?
निश्चितपणानं एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा हा प्रसंग आणि क्षण आहे. बहात्तर वर्षानंतर आपल्याला हे ऑलिम्पिकचं पद मिळतं आहे. त्याच तोलामोलानं या सगळ्याचं स्वागत होईल. मगाशीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वप्नीलच्या वडिलांचं मनापासून अभिनंदन केलं, त्याला खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे जे करता येईल ते आपण करणार अशा पद्धतीचं आश्वासित केलं. आणि आम्हा सगळ्या राधानगरीवासियांच्यासाठी तरी तो खूप अभिमानाचा अभिमानाचा क्षण असल्यामुळं अतिशय उत्स्फूर्तपणानं त्याचं जंगी स्वागत करण्यापासून ते संपूर्ण नवीन पिढीला एक प्रेरणा होईल अशा पद्धतीचं उत्स्फूर्त स्वागत आम्ही त्याचं करणार आहोत.
हे होते राधानगरी तालुक्याचे आमदार प्रकाश आ- आबिटकर. यांनी सांगितले कोणत्याही प्रती चांगल्या प्रकारे त्याचं स्वागत करेल आणि कुठल्याही प्रती सगळ्या महाराष्ट्र शासनाकडून सगळ्या प्रकारे सर्वप्रकारे मदत करण्यात येईल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.